आटपाडी येथे आज आपण श्री सेवा हॉस्पिटल मध्ये आलेलो आहोत. तर आज जी तुम्ही शस्त्रक्रिया केलेली आहे, प्रत्यारोपण म्हणजे सांध्याचं प्रत्यारोपण केले, हे तालुक्यामध्ये पहिल्यांदाच म्हणजे होते शस्त्रक्रिया. या शस्त्रक्रियेबद्दल काय सांगाल? एकाच वेळेस तुम्ही दोन शस्त्रक्रिया एका कोणी करत नाही सध्या, म्हणजे हॉस्पिटलची परिस्थिती पेशंटवर डिपेंड असते, पण तुम्ही एकाच वेळेस दोन्हीही सांध्यांच्या शस्त्रक्रिया केलेत. या शस्त्रक्रियेबद्दल काय सांगाल?
खरं सांगायचं तर आजकाल आपण बघतो की सांधेदुखीमध्ये आपण जसं म्हणतो त्यामध्ये गुडघेदुखीचं हे प्रमाण बऱ्यापैकी आलेलं आहे. म्हणजे साधारणतः तरुण वयापासून जे सांधेदुखी आणि गुडघेदुखी चालू होतोय ते उतार वयापर्यंत त्याचा परिणाम आपल्याला दिसू येतो. मग जेव्हा सांधेदुखी किंवा गुडघेदुखी हे शेवटच्या टप्प्यात येते, आपण की जसं या मॉडेलमध्ये बघतो की आपल्या ह्या गुडघ्याची रचना अशी असते ज्याच्यामध्ये हे आपल्याला नैसर्गिकरित्या मिळालेले हे आवरण असतं, ज्याला आपण कुलचा आणि गादी म्हणतो. त्यामुळे आपल्या गुडघ्याची झीज जशी जशी होते तसं तसं हे आवरण निघून जातं आणि आपण हे या फोटोमध्ये बघतोय त्याप्रमाणे आवरण निघून गेल्यानंतर हाड असं उघडं पडतो. जेव्हा आपले सांधेदुखी चौथ्या स्टेजमध्ये जाते तेव्हा आपण कितीही गोळ्या औषधं खाल्ली, इंजेक्शन घेतली तर त्याच्यामुळे आपल्याला फक्त तात्पुरता फरक पडतो. मग कायमस्वरूपी जर आपल्याला फरक पडायचा असेल, आपली ज्या दैनंदिन हालचाली वगैरे त्यामुळं बंद झालेल्या असतात, आपल्याला चालता येत नसतं, पायाला बाक आलेला असतो, चालताना उठताना बसताना त्रास होतो सर, तेव्हा ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये गुडघेदुखी येते. त्यावरचा एकमेव सध्याच्या युगामधला किंवा सध्याच्या काळामधला जो उपचार पद्धती आहे त्याला आपण सांधेरोपण शस्त्रक्रिया म्हणतो. त्या सांधेरोपण शस्त्रक्रियेमध्ये सुद्धा बरेचसे बदल झालेले आहेत काळानुरूप. आज आपण जे नैसर्गिक आणि आपले लिगामेंट प्रिझर्विंग जी सांधेरोपण शस्त्रक्रिया आहे ती आपण आटपाडीमध्ये करण्यात आलेली आहे. पूर्वी एका गुडघ्याची शस्त्रक्रिया करायची, त्यानंतर काही 1, 2, 3 महिन्याचा गॅप दिल्यानंतर दुसऱ्या गुडघ्याची शस्त्रक्रिया करायची. पण जसं जसं आपण म्हणतो की गोळ्या औषधं असतील, ट्रीटमेंटचे प्रोटोकॉल असतील किंवा इम्प्लांटचे मॉडिफिकेशन असतील किंवा सर्जनचा फॅक्टर आहे, आमचा स्वतःचा कॉन्फिडन्स जर असेल, आम्ही ऑपरेशनपूर्वी पेशंटच्या काही तपासण्या करतो, त्या जर पेशंट त्यामध्ये फिट असेल तर आम्ही दोन्ही गुडघ्याच्या ऑपरेशनचा निर्णय घेतो. अशा पद्धतीने मध्ये आटपाडीमध्ये पहिल्यांदा आपण मुडे काकांची दोन्ही गुडघ्याची जी आहे नैसर्गिक ligament preserving anatomical bilateral total knee रिप्लेसमेंटची शस्त्रक्रिया ही यशस्वीरित्या पार पडण्यात आली. त्याच्यामध्ये आपण त्यांचा जो खराब झालेला सांधा होता तो बदलून त्याच ठिकाणी अशी ही दिसते ती मेटलची कॅप आणि मध्ये गादी अशा पद्धतीचा कृत्रिम सांधेरोपण करण्यात आलं आणि त्यामुळे त्यांच्या रुग्णाच्या ज्या आयुष्यात फरक पडलेले आहेत, त्यांच्या ज्या लाईफस्टाईलमध्ये बदल झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा जी गुडघेदुखी होती ती गुडघेदुखीपासून त्यांना मुक्तता मिळाली. त्यांच्या पायाला आलेला बाक निघून गेला, त्यांचं चालणं फिरणं पायऱ्या चढ उतार करणं जे काही पूर्णपणे थांबलेलं होतं ते आता पूर्ववत झालेलं आहे. ऑपरेशननंतर एक 10-15 दिवसामध्येच त्यांनी वॉकर सोडून दिला, काठी सोडून दिली. आज ते त्यांच्या दैनंदिन हालचाली ज्या आहेत त्या पूर्वपदावर आलेल्या आहेत.
ह्या सांधेरोपण शस्त्रक्रियेच्या गुडघ्याच्या बरोबरसुद्धा आम्ही हिपच्या पण रिप्लेसमेंट केलेले आहे, जेणेकरून जो काही हिप जॉईंटचा पेशंटला त्रास होता ते पण आता व्यवस्थित त्यांच्या ॲक्टिव्हिटी करू शकतायत. शोल्डरच्या ज्या दुर्बिणीतून ज्या शस्त्रक्रिया असतात त्यासुद्धा श्रीसेवा हॉस्पिटलमध्ये पार पडण्यात आलेल्या आहेत. स्पाईनच्या सर्जरी पण इथं आम्ही करत आहोत. महत्त्वाचं म्हणजे सांगण्याची गोष्ट अशी आहे की पूर्वी ज्या शस्त्रक्रिया शहरामध्ये अवेलेबल होत्या, रुग्णांना ह्या शस्त्रक्रियेसाठी शहरामध्ये सांगली असेल, पुणा असेल, इकडे जावं लागत होतं, त्या शस्त्रक्रिया आपण आज आटपाडीसारख्या शहरामध्ये करू शकतो. आणि हे सर्व करण्यामध्ये हॉस्पिटलचा स्टाफ असेल, डायरेक्टर असतील, त्या सर्वांचं जे मोलाचं सहकार्य मिळते त्याबद्दल सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
हा जो आजार आहे गुडघेदुखींचा, हा सामान्यतः लोकांना गुडघेदुखींचा आजार आहे. याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये भीती आहे की प्रत्यारोपण केल्यानंतर याचे वाईट परिणाम होतील किंवा ते सक्सेस होईल का नाही. अशा लोकांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
सर्वात पहिल्यांदा सांगण्याचा सल्ला म्हणजे की कुठल्याही गुडघेदुखीकडे असेल, सांधेदुखी असेल, दुर्लक्ष करू नका. शस्त्रक्रिया हा सगळ्यात शेवटचा पर्याय असतो. पहिल्यांदा आपले सांधेदुखी असेल, गुडघेदुखी आहे, कुठल्या स्टेजला आहे त्यानुसार त्याचे पर्याय ठरता येतात. म्हणजे समजा आपल्याला जर लवकरच्या स्टेजमध्ये आले तर शेवटची स्टेज थांबवता येते, त्यामुळे आपल्याला ऑपरेशन टाळता येतं. त्यामुळे सर्वप्रथम रुग्णांनी कुठल्याही स्टेजला न घाबरता आपल्याला जर काही आजार असेल, काही आपले सांधे दुखत असतील तर सर्वात प्रथम येऊन हॉस्पिटलमध्ये येऊन डॉक्टरांना दाखवता आलं पाहिजे. तर मला असा असा त्रास होतोय, मग जेणेकरून आपण त्यांना तपासून त्यांची गुडघ्याची तपासणी करून, सांध्याची तपासणी करून, काही तपासण्या करून कुठल्या स्टेजमध्ये आहेत त्यानुसार त्यांना उपचार स्टार्ट करता येतात. शस्त्रक्रिया हा शेवटचा पर्याय येतो. आणि शस्त्रक्रियेमध्ये पण आजकाल घाबरण्यासारखं नाही, काही गैरसमज करून घेण्यासारखं नाही राहिलेलं. त्या यशस्वी होतात, 100% रुग्णाला त्याचा फायदा होतो. रुग्ण जे काय आहेत त्या पूर्वीच्या ॲक्टिव्हिटी त्यांच्या ज्या काय असतील, चालण्याच्या, फिरण्याच्या, इव्हन ते टू व्हीलर चालू शकतात, फोर व्हीलर चालू शकतात, ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी पूर्वीप्रमाणे त्या करू शकतात. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही म्हणल्याप्रमाणे रुग्णांनी गैरसमज न करून घेता ह्या ठिकाणी तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. आपल्याला स्किल्ड सर्जन्स अवेलेबल पाहिजेत, त्यानंतर स्किल्ड हॉस्पिटल अवेलेबल पाहिजे, स्किल्ड स्टाफ पाहिजे, जे की आपलं सगळं श्रीसेवामध्ये ह्या तिन्ही गोष्टी अवेलेबल आहेत. त्यामुळे इथे अयशस्वी होण्याचा किंवा रुग्णाला वेगळं काहीतरी होण्याचा धोका इथं उद्भवत नाही. त्यामुळे रुग्णाने पूर्णपणे विश्वास ठेवून पहिल्यांदा डॉक्टरकडे कन्सल्ट करण्यासाठी यावं.
साधारणतः आता मुडे काकांचे प्रत्यारोपण केले, साधारणतः दोन्ही गुडघ्यांना किती खर्च आला?
साधारणतः दोन्ही गुडघ्याचे शस्त्रक्रिया जे असतात, आपण जर पुण्या मुंबईला करण्याचा प्रयत्न केला, इम्पोर्टेड इम्प्लांट जे असतात आपण जे काही म्हणतो सध्याचे आहेत FDA approved, त्या करण्याचा प्रयत्न केला तर साधारणतः 5 लाखापर्यंत दोन्ही गुडघ्यांचा खर्च येतो. त्याच्याबरोबर आपण जे काही म्हणतो ते काही आपले ट्रॅव्हलिंग कॉस्ट असतील किंवा काही ज्या गोष्टी असतील त्या इथं आटपाडीसारख्या शहरामध्ये अवेलेबल नसतात, त्या आपल्याला पुण्यासारख्या किंवा सांगलीसारख्या शहरामधून मागून घेतात. तरीसुद्धा आम्ही त्यांची शस्त्रक्रिया आहे, रुग्ण हा ही सेवा मानून नो कॉस्ट नो बेनिफिटमध्ये आम्ही त्यांची दोन्ही गुडघ्याची प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ही 3 लाखामध्ये करण्यात आलेली आहे. जेणेकरून की बाबा पेशंटचं दुखणं गेलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आम्हाला दिसावं याकरता सर्व लोकांनी सहकार्य केलेलं आहे, त्यामुळे आम्ही ही शस्त्रक्रिया पार पाडू शकतो.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.